नंतर आपलं नामस्मरण करणं कमी कमी होत गेलं. तेव्हा भगवंताने देवरूपी संतांना पृथ्वीवरती पाठवलं. तुकाराम महाराज, नामदेव महाराज, चोखोबाराय असे कितीतरी जणांना पाठवलं आणि सांगितलं की जा माझ्या लेकरांना जाऊन सांग की तुम्ही माझं काय करा, नामस्मरण करत जा. असं सांगितल्यानंतर तुकाराम महाराज पृथ्वीवरती आले. सगळेजण पृथ्वीवर आले, ते जेवढे संत आले तेवढे त्यांनी सांगितलं. त्या काळामध्ये त्यांनी सांगितलं, पटवून दिलं, तेव्हा लोकांनी केलं देखील. परंतु काही काळा गेल्याच्या नंतर ते परत डिसमोड झालं. तेव्हा मग तुकाराम महाराजांनी एक युक्ती केली. तुकाराम महाराज म्हणाले आपण हे लिहून ठेवायचं. आपण काय करायचं, लिहून ठेवायचं. तेव्हा तुकाराम महाराजांनी गाथा लिहिला, अभंग अभंग लिहिले. अभंगाच्या माध्यमातून सगळ्यांना कळवायचं ठरवलं. पण मग अभंग कोण वाचल? बरं, अभंग वाचल्याच्या नंतर त्यांना तो अर्थ कळेल का? हे सगळा प्रश्न निर्माण झाला. तेव्हा मग तुकाराम तुकोबारायांनी असं एक हे केलं की जे आपण अभंग तयार केलाय त्या अभंगावरती कीर्तन करायचं, त्याचं विश्लेषण करायचं आणि पुढच्यांना पटवून द्यायचं की तुम्ही नामस्मरण करत जा. प्रत्येक कीर्तन असो,
ए बस खाली, बस खाली, बस खाली.
प्रत्येक कीर्तन असो, आठही दिवसाचे कीर्तन असो, भगवंताचं नामस्मरण हे सांगितल्याच जातं. आणि पहिल्या दिवशीचं म्हणजे नामस नामपर कीर्तन असतं. पहिल्या दिवशी तर नामस्मरणच सांगतात आणि आठही दिवस नामपर सांग देवाच्या नामाबद्दल सांगत असतात. व तसंच नारदी कीर्तन, त्यांच्याकरता सुद्धा नामस्मरण सांगतातच. प्रत्येक कीर्तनामध्ये नामस्मरण सांगतात. त्याचं कारणच हे आहे की तुकोबारायांनी लिहून ठेवलं की मला कीर्तनाच्या माध्यमातून तुम्ही लोकांना सांगा की तुम्ही नामस्मरण करत जा सतत. त्याच्यासाठी आपण नामस्मरण करायला पाहिजे. मग ते केल्याच्या नंतर काय होतं, तर या अभंगाचं प्रथम चरण.
सदा नाम घोष, सदा नाम घोष करू हरी कथा, आ, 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 सदा नाम घोष,
सदा नाम घोष, सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष,
सदा नाम घोष, सदा नाम घोष करू हरी कथा, आ, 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 सदा नाम घोष,
सदा नाम घोष, सदा नाम घोष करू हरी कथा, आ, आ, सदा नाम
तेने सदा चित्त समाधान, तेने सदा चित्त समाधान, तेने सदा चित्त समाधान, तेने सदा चित्त समाधान, समाधान सर्व सुख लाभो, आ सर्व सुख लाभो, सर्व अलंकार, आ, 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 सर्व सुख लाभो.
तेने सदा चित्त समाधान, सदा चित्त समाधान, तेने सदा चित्त समाधान, तेने सदा चित्त समाधान, समाधान सर्व सुख.
की तुकाराम महाराज म्हणतात की नामस्मरण केल्याच्या नंतर आपल्या चित्ताला समाधान प्राप्त होते. चित्ताला काय होतं? समाधान प्राप्त होते. मग काही लोक म्हणायला लागले, का हो दुसऱ्या गोष्टींमध्ये सुख समाधान नाही का? दुसऱ्या गोष्टींमध्ये चित्ताला समाधान प्राप्त होत नाही का? तर नाही, दुसऱ्या गोष्टींमध्ये चित्ताला समाधान प्राप्त होत नाही. का होत नाही? तर त्याचं सुद्धा कारण आहे, परंतु मी तुम्हा ते तुम्हाला मी समोर सांगेन. तर चित्ताला समाधान प्राप्त झालं पाहिजे, चित्त एकाग्रता पाहिजे माणसाचं. आपलं चित्त कसं आहे? चंचल आहे. तुमचंच नाही, माझं सुद्धा कीर्तन काय, माझं सुद्धा मन काय आहे? चंचल आहे. मी सध्या कीर्तनात उभा आहे, परंतु माझं लक्ष आलं असेल कुठंतरी फिरून. बरं, तुमचं सुद्धा येतं, माझंच येतंय असं काही नाही. कुलूप लावलं का हो घरी? गेले लक्ष?
मन चंचल सबला, जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ. मन चंचल जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, न लगे वेळ, न लगे वेळ.
मन चंचल जाता येता न लगे वेळ, की मन चंचल आहे, त्याला जाण्यासाठी क्षणभर सुद्धा लागत नाही. बघा, मन आपलं मुंबई फिरून येण्यासाठी सुद्धा तेवढाच टाइम लागतो. मुंबईचा समुद्र बघितलेला आहे का हो तुम्ही? गेलं का लक्ष? बरं असो. बरं, परतूरमध्ये काय काय खरेदी केली? बस चालू झाली ना?
गेलं लक्ष. आणि दोन्हीकडे जात असताना आपलं मन किती टाइमामध्ये गेलो? क्षणभरात. मुंबईला जाऊन येण्याकरता सुद्धा तेवढाच टाइम लागतो आणि परतूरला जाऊन येण्यासाठी सुद्धा तेवढाच टाइम लागतो आणि घरी जाऊन येण्यासाठी सुद्धा तेवढाच लागतो. बरं, तुमची मुलं इथे बसलेले असतील, मुलगा कुठं बसलेला आहे बघा बरं. गेलं का मन? चांगलं आहे. मन हे माणसाचं चंचल असतंच, परंतु ते मनाला आपण स्थिर केलं पाहिजे. अहो आमचे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना तर मनाला एवढं ताब्यामध्ये केलं होतं, कारण बघा तलवार शिकवत असताना त्यांच्या हातातून कितीतरी वेळेस तलवार खाली पडली, तेव्हा जिजाऊ मातेने सांगितले, शिवबा शिवबा तुम्ही तलवार खाली पडत असताना त्या तलवारीकडे लक्ष द्या, तलवार तुम्ही चालत असताना तुमचं मन एकाग्रता करा आणि त्या तलवारीकडे बघा, तेव्हाच तुम्हाला तलवार शिकायला येईल. तुकाराम महाराजांनी सुद्धा एवढा, शिवाजी महाराजांनी सुद्धा एवढा हट्टास केला होता. अहो ते शिवाजी महाराज होते तरी कसे? तलवार तलवार तर सगळ्यांच्याच हातात होती, तलवार तलवार तर सगळ्यांच्याच हातात होती, परंतु स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त आमच्या शिवर शिवरायांच्या रक्तात होती, फक्त आमच्या शिवरायांच्या रक्तात होती. असे ते शिवाजी महाराज होते. आणि शिवाजी महाराजांचे मावळे देखील तसेच युद्ध करण्याकरता गेले, म्हणजेच स्वराज्याचं युद्ध करण्याकरता गेले की ते एकाग्रता राखायचे. कसे होते ते? सिंहाची चाल गरुडाची नजर. सिंहाची चाल लक्षपूर्वक ऐका बरं का तरुण मित्रमंडळ, लक्षपूर्वक ऐका. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रिया स्त्रियांचा आदर शत्रूंचे मदन. नीट ऐका, स्त्रियांचे स्त्रियांचे म्हणा ना, स्त्रियांचे आव म्हणा, स्त्रियांचे, तुम्ही अजून लहान आहेत मुलांना, स्त्रियांचे वा कसे होते ते मावळे? सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूंचे मदन, हेच होते मावळ्यांचे वर्तन, हेच होते मावळ्यांचे वर्तन, असे ते होते ना. आजकालचे मावळे कसे आहेत तो? आपल्या इथले नाही बरं का, दुसऱ्या गावचे सांगते, आपल्या इथले नाही. लडकी लडकी करता है ना, लडकी पर ही मरता है, पैसा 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 करता है ना, पैसे पर ही मरता है. बरं, पैशासाठी एक ठीक आहे, पैशासाठी ठीक आहे, पण आपल्या गावातलं सांगितलं नाही बरं का, दुसऱ्या गावचं सांगितलं. असे ते शिवाजी महाराज खूप शूरवीर असे, परंतु त्यांनी सुद्धा एकाग्र चित्त केलं, तेव्हाच त्यांचं सुद्धा स्वराज्य काय झालं, स्थापन झालं. त्यांचं सुद्धा तेव्हाच स्वराज्य स्थापन झालं. असं आपण एकाग्र चित्तता केली पाहिजे. अहो जरांगे पाटील, त्यांना तर किती हो संघर्ष केला, किती संघर्ष केला त्यांनी, परंतु त्यांचा एक निश्चय होता, त्यांचं मन एकाग्र होतं, त्यांचं मन हे एकाग्र होतं की मी हेच करणार, मी हेच करणार. त्यांना कितीतरी पैसे भेटत होते, तेव्हा त्यांचं मन चंचल झालं असतं आणि त्या पैशांकडे गेलं असतं तर आपल्याला आज भेटलं असतं का? मराठ्यांना बरं का भेटलं असतं का?
नाही ना. त्याच्यासाठी मन हे माणसाचं एकाग्रता पाहिजे, एक चित्त पाहिजे, तेव्हाच काहीतरी होत असतं. मग हे मन चंच मन स्थिर झाल्याच्या नंतर, नामस्मरण केल्याच्या नंतर काय होतं? आपल्याला सुख प्राप्त होते, अलंकार धारण करतोय. अभंगाचं दुसरं चरण.
सर्व सुखाल्यालो सर्व अलंकार, सर्व सुखाल्यालो सर्व अलंकार, सर्व सुखाल्यालो सर्व अलंकार, सर्व सुखाल्यालो सर्व अलंकार,
सर्व सुख
सर्व सुखाल्यालो सर्व अलंकार, सर्व सुखाल्यालो सर्व अलंकार, सर्व सुखाल्यालो सर्व अलंकार, सर्व सुखाल्यालो सर्व अलंकार,
सर्व सुख
दुसऱ्या गोष्टींमध्ये का बरं सुख नाही? कितीतरी गोष्टी आहेत जगामध्ये, दुसऱ्या गोष्टीमध्ये का सुख नाही? त्याचं विश्लेषण तुम्हाला मागल्या वेळेसच सांगितलं होतं का? सांगायचं परत? सांगायचं
सांगा सांगा सांगा.
विसरून गेले सांग.
नाही? नाही, त्यांना माहिती आहे ना, सांगितलं होतं ना, लक्षात असेल ना.
ना
गाणे म्हणले की मुलांच्या लक्षात राहणार. राहिलं ना? आलं का? आठवलं का? सांगायची गरज नाही ना? सांगायचं. बर, एक दृष्टांत सांगितला होता की कीर्तनाला गेल्याच्या नंतर वगैरे वगैरे त्या मुलांनी विचारलं, टाइम आपल्याकडे कमी आहे, त्या मुलाने विचारलं, त्या मुलाला सांगितलं की लग्नाच्या अगोदर आपण म्हणत असतो तू है तो मुझे फिर और क्या चाहिए. गाण्याला आपला आवाज निघत नाही बरं का. तू है तो मुझे फिर और क्या चाहिए. आणि लग्न झालं, दोन ते तीन महिने झाले, नवीन लग्न झालेत ना आपल्या इथे, दोन ते तीन महिने झाले की मेरी जिंदगी से जाने का क्या लोगी तुम, ठरलेलं असतं, ते काही नवीन सांगायचं काम नाही. विठ्ठल.
असे संसार दुःखमूळ आहे. संसारामध्ये सुख कुठेच नाही, लग्न करूनही नाही, कसंच सुख नाही. बघा, एक माणूस होता, म्हणजे त्या काळामध्ये तो एम बी बी एस झाला होता. झाल्याच्या नंतर त्याला थोडंसं डिमांड आलं की मला कशी पाहिजे मुलगी,
ब्युटिफुल
खूप सुंदर पाहिजे, खूप सुंदर. अगोदर तुम्ही तसे पाहिजे, खूप सुंदर पाहिजे असं त्यांची इच्छा असते बरं का.
ब्युटिफुल.
आजकाल ब्युटिफुल वगैरे काहीच लागत नाही. अहो मुलगी आहे ना तेच खूप मोठी गोष्ट झाली. विठ्ठल सोन्याहून पिवळं ठेवतात आता मुलीला. खरं सांगते बरं का, तुमचं तर काही चलतच नाही बाबा. सोन्याहून पिवळं ठेवतात मुलींना, खरं आहे का नाही बरं? नाही, अनुभव आला मला, खूप जागेवर बघितलं हो ना. अगं कीर्तनाला येऊ नको, तुझ्या अंगाला थंडी वाजेल, एवढं नाजूक अंग आहे तिचं. आणि बघाय दिसायला बघितली तर एवढं मोठं नाक, राहू द्या विठ्ठल. गावामध्ये जास्त बोलण्याची परवानगी आम्हाला नसते, त्याचे कारण खूप आहेत, ते तुम्हाला सांगायची गरज बायांना बरं का, माणसांचं आपल्या बिचाऱ्यांचं काही नसतं की आपल्याला संसारामध्ये सुख कुठेच नाही. तर त्या मुलाला एक असा भ्रम निर्माण झाला होता की मी खूप मोठं शिकलो आहे, आता मला काय पाहिजे, ब्युटिफुल मुलगी पाहिजे, वंडरफुल पाहिजे, असं त्याच्या मनामध्ये विचार आला. खूप त्याने मुली शोधल्या, खूप मुली शोधल्या, शेवटी त्याचे केस गळायला लागले. त्याचे काय व्हायला लागले, केस गळायला लागले. आता केस गळायला लागल्याच्या नंतर त्याला कोण थांबू शकतं का? आता पांढरे झाल्यावरती त्याला ते काय ते लावून होऊ शकतं नीट, अजून आम्ही ते अनुभवलं नाही, त्याच्यामुळे काय ते ते काही तसं तर काही ते करू शकत नव्हता. ते पूर्ण त्याचं टकलं पडलं होतं, टकलं, तरी त्याने काही लग्न केलं नव्हतं. काय तर मला वंडरफुल मुलगी पाहिजे, ह्याप्रमाणे त्याने लग्न केलं नव्हतं, केलं नाही. मग आता खूप वर्षाचा झाला, टकली झाली, आणि झाल्याच्या नंतर आता मग त्याला मुली पास करत नव्हत्या. आतापर्यंत तो मुलींना पास करत नव्हता, आता मुली त्याला पास करत नाही. असं चालू झालं ना, याच्या बापा आता म्हणायला लागला की मी काय करतो, बंबईला जातो, बंबईला, आणि तुझ्यासाठी काय करतो, एक सुंदर अशी मुलगी बघून आणतो, बंबईची. हा, बंबईची मुलगी तुझ्यासाठी सुंदर अशी बघून आणतो, तर काय कर, काही चिंता कर नको, स्थिर इथेच राहा. तो म्हणायला लागला बरं. आपल्या बापावरती विश्वास ठेवला, गेले हे. आता गेल्याच्या नंतर हे तिथं मुंबईला गेले न, त्या बिल्डिंग बघून ते लागले, त्यांच्यासोबत होते दोन तीन माणसं, ते लागली वरती बघायला. वरती बघितल्याच्या नंतर एकाने पाच ताळी बिल्डिंग मोजली, म्हणजे एकच बिल्डिंग होती पण तीस ताळी, एकाने पाच मोजले मजले, एकाने दहा मोजले आणि एकाने तीस मोजले. मग तिकडून एक माणूस आला आणि तो म्हणायला लागला, का हो तुम्ही काय करतात?
आणि काही नाही, मजले मोजत आहोत. ते म्हणे असं का, माझी इमारत मोजतात तुम्ही? त्याची नव्हती बरं का. माझी इमारत मोजतात तुम्ही, तू किती मोजली रे? म्हणे मी पाच मोजल्या. आणि बरं तू किती मोजल्या? दहा. बरं. हा म्हणतो मी जरा नाही तर नाही, मी तीस मोजल्या, तीस. म्हणे बरं काढ मग तीस रुपये. इथे इमारत मोजल्याच्या नंतर मुंबईमध्ये पैसे द्यावे लागतात, चल तीस रुपये काढ. घेतले तीस रुपये. चल तुझे दहा रुपये काढ, घेतले दहा रुपये आणि याच्याकडून पाच रुपये. असे कुठं कोण फसवतं? आता कोणी कोणाला फसवलं? कोणी कोणाला फसवलं? बरं मग ते निघले, जालन्यामध्ये आले. जालन्यातून परतूरमध्ये येण्याकरता बस पकडली. बस पकडल्याच्या नंतर त्याला घ्यायचा होता पेपर वाचायला. पैसे काही जवळ नव्हते, दहा रुपये घेऊन टाकले होते. मग काय करावं? बस निघायची वेळ झाली. बस निघायची वेळ झाल्याच्या नंतर त्या पेपरवाल्याला बोलवलं, ए पेपर दे. आयटीनं म्हणायला लागलं बरं का. त्या माणसाने पेपर दिला बिचाऱ्याने. म्हणजे पैसे पैसे म्हणून तर बस काय निघून गेली. बरं निघून गेली आणि शेजारच्याला म्हणायला लागला, बघ मी फ्रीमध्ये पेपर घेतला, काय दिमाग आहे माझा. मुलगा म्हातारा झाल्याने याचा दिमाग बघतोय हा, की बघ माझा काय दिमाग आहे, फुकट मी पेपर घेतला दोन रुपयाचा फुकट. म्हणे बरं वाचा. मग वाचायला लागला तर तो पेपर होता कालचा. आता कोणी कोणाला फसवलं असो. घरी आला तो म्हणायला लागला, बाबा बाबा माझ्यासाठी मुलगी आणली का हो वंडरफुल. म्हणे अरे बाळा मुलगी तर नाही सापडली, पण तुझ्यासाठी मी एक टोप आणलाय, टोप, केसाचा टोप, त्याने तुझी टकली दिसणार नाही. टोप घातला, मुलगी बघायला गेली. मुलगी बघायला गेल्याच्या नंतर मुलगी पसंत आली, मुलगा पसंत आला, दोघांचं लग्न ठरलं. लग्न ठरल्याच्या नंतर लग्न मंडपामध्ये उभा राहिले. लवकर उरकायचं होतं बरं का. लग्न मंडपामध्ये उर आले आणि लग्न मंडपामध्ये आल्याच्या नंतर मंगलाष्टका चालू झाली. स्वस्ती श्री गणनायकम गजमुखम. कसं होईल, कसं होईल? बिनलग्नी बरं का, लग्नवाल्याला माहिती आहे काय दणका असतो ते. कसं होईल? जाऊ द्या, अजून पुढचं नाही म्हणत. अशी मंगलाष्टका चालू झाली. पटकन असं लग्न आटोपलं आणि लग्न आटोपल्याच्या नंतर दोन तीन दिवस झाले, सगळे देवधर्म फिरून आले आणि आल्याच्या नंतर तो म्हणायला लागला, हसायला लागला मोठ्या मोठ्याने, म्हणे माझ्या बापाने तुझ्या बापाला खूपच फसवलं. ती म्हणे कस काय हो? नाही नाही रे खूपच फसवलं. ते म्हणे आता या हुंड्यामध्ये काय होतच असते फसवणूक थोडीफार. आणि नाही रे खूप मोठी फसवणूक केली. काय? त्याने काढला टोप, म्हणे बघ मला आता चाळीस ते पन्नास वर्ष होईल, तीस ते चाळीस वर्ष होईल, तर मी आता म्हातारा होत आलोय आणि तू माझ्यासोबत लग्न केलंस, आता ही मोठी फसवणूक झाली. ती लागली मोठ्या मोठ्याने हसायला. ती म्हणाली अहो तुम्हाला पहिल्यापासून सांगत आलेले की बाई ही काय असते, छत्तीस नखऱ्याची. तिच्यात एक गुण असतो का? छत्तीस नखरे असतात, छत्तीस. त्या छत्तीस नखऱ्यांपैकी तुम्हाला एक नखरा दाखवलाय मी की बघा, तुमच्या बापाने माझ्या बापाला फसवलं, पण माझ्या बापाने तुम्हाला डबल फसवलंय. ती म्हणे कस काय? अहो डबल फसवलंय नाही सांगत आता. ते म्हणे नाही सांग ना काय फसवलं. तिने काढले आपले दात. तिला दात लावले होते, दात. ती म्हातारी झाली होती, एक्सपायर झाली होती, एक्सपायर. तिला लावले होते दात, फेस वॉश करून आणला, छान अशी नैतरणी दिसायला लागली. त्याला वाटलं मी खूपच मोठा माल घेतला का नाही. ती होती म्हातारी. कोणी कोणाला फसवलं? दोघांनीही एकमेकांना फसवलं. असं संसारामध्ये फसवणूक असते आणि ती फसवणूक झाल्याच्या नंतर माणसाच्या मनाला एक त्रास होत असतो आणि ते त्रास निर्माण झाल्याच्या नंतर माणसाला सुख सुख समाधान प्राप्त होत नाही. परंतु परमार्थ परमार्थामध्ये असं नसतं. परमार्थामध्ये भगवंताचं नामस्मरण केल्याच्या नंतर एक सुख प्राप्त होतं, समाधान प्राप्त होतो, खूप सुख प्राप्त होतो. तुम्हाला काय वाटतं? सुख प्राप्त नाही, परंतु तुम्हाला दररोज नामस्मरण करायला होतं, तुम्ही अंतकरणापासून नामस्मरण करत नाहीत, त्याच्यामुळे तुम्हाला सुख प्राप्त होत नाही. आता मी जसं सांगन तसं तुम्ही नामस्मरण करा. नाही तुम्हाला सुख प्राप्त झालं तर पांडुरंगाची शपथ मी कीर्तनच सोडून दे.
वा
पण बघा बरं का, मी जसं सांगते तसं कल्पना करा, एकाग्र चित्त करा. कुलूप गेल्या खड्ड्यात, चोरं गेले खड्ड्यात, सगळे गेले. मंडप आहे, या मंडपामध्ये तुम्ही बसलेले आहेत, मी कीर्तनकार तुमच्या समोर आहेत, हे चाली करणारे आपले खूप मोठे आहेत, तसेच आपले पकवाजे आहेत, सगळे आहेत. तुम्हाला काय करायचंय? नामस्मरण करायचंय, परंतु एकाग्र चित्त करून बरं का, नाही तर मला कीर्तन सोडावं लागन, तुमचं काही हो. एकाग्र चित्त करायचं. आपण आता रामाचं भजन घेऊया, कारण आपली रामस्थापना झालेली आहे ना. राजा राम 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 सीता राम राम राम,
म्हणा.
राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम.
माझं कीर्तन पदवी जाणार म्हणल्यावर सगळे खूपच मोठे भरायला लागले. छान आहे, छान आहे. राजा राम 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 सीता राम राम राम,
राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम,
राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम,
राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम. वा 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 वा. माझ्या कीर्तनाच्या पदवीमुळे गुणाला पण आपल्याच गावात येईन बरं का, बाहेर गावी असं म्हणायला गेले तर व्हायचं दुसरंच काही.
खूप सुंदर भजन करतात. असंच तुम्ही भजन सदैव करत जा. तुमच्या मनाला समाधान प्राप्त झालं का हो? झालं? झालं ना आजीबाई तुम्हाला? अरे वा, खूप छान हो म्हणतात बरं का. खूप समाधान प्राप्त झालं ना मनाला? किती शांतता प्राप्त झाली हो? माझ्या तर झाली तुमच्या नामस्मरण बघून बरं का. खूप छान नामस्मरण करतात. अहो बावीस जानेवारी रोजी त्या रामाची स्थापना झाली. त्या रामाची स्थापना झाल्याच्या नंतर सर्वांकडे असं नियमित होतं की आपण कीर्तनामध्ये प्रवचनामध्ये एकदा तरी आपण रामाचं भजन घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळे मी तुमच्याकडून रामाचं भजन म्हणून घेतलं. कसं होतं होतं बावीस तारखेचं वातावरण कसं होतं? मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
राम आएंगे, आएंगे, राम आएंगे.
ए राम आएंगे, आएंगे, राम आएंगे.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी.
राम आएंगे तो अंगना सजाएंगे.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी.